नमस्कार आजी, कशा आहे तुम्ही?
नमस्कार नमस्कार. काय चालले?
कशा आहे?
बरे बरे. ऐका ना,
बर बर, बोला की आजी.
वळसे पाटील मला ओळखू शकतात, ऐकलं का?
हो का?
हा, आमच्या घरी पण आलेले आहेत एकदा.
हा. अरे वा.
रस्त्याने चाललं तर आ आ?
मग आता मी कधी येऊ तुमच्या घरी? मला कधी बोलवता तुमच्या घरी आता?
आ, तुम्ही उद्या आल्या तर का तुम्हाला येऊ नका म्हणाल का? आम्ही यायचं उद्या उलट रस्त्यावर मी राहायला.
<laughs> नक्की नक्की येईल आजी.
हा, या या या.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत लय भारी आहे माझी, अजून मी शेतात जाते.
अरे वा.
पंच्याऐंशी व प- पंच्याहत्तर वय आहे माझं.
बापरे, आणि अजून शेतात जाता तुम्ही?
शेतातूनच आले अजून. हे बघा भाजीची मुठा हातात आहे, हे बघा. हा.
पण तब्येतीची काळजी घ्या.
वळसे पाटील आमचं दैवत आहे पहिल्यापासून, आणि पहिल्या पण आम्हाला मत त्यांचंच, आम्ही त्यांनाच मत देतोय.
धन्यवाद आजी, असंच तुमचा आशीर्वाद राहू द्या त्यांच्या पाठीशी.
लय येळा लय येळा.
तुमच्यासारख्या लोकांच्या आशीर्वादामुळेच ते दरवेळा इतक्या मोठ्या मतांनी विजयी होतात. आणि तेच नाही पण जे काही चांगलं त्यांच्या आयुष्यात होतं ना, ते सगळ्यांच्या आशीर्वादानेच होतं.
अहो आत आता आतापर्यंत मत कोणाकडं गेलंच नाही माझं, त्यांच्याकच मत आहे आतापर्यंत. माहिती आहे का तुम्हाला? हं? आतापर्यंत त्यांच्याकच मत आहे बरं का, ना आता पण त्यांच्याकच जाणार.
तुमचा निरोप देईल मी त्यांना नक्की.
चालेल चालेल. आणि त्या नावाने ओळखतील, आणि मग तुम्हाला मला पाहिलं होतं ते ओळखीतील बघा. वा रस्त्याने गाडी चालली तरी हात करत्यात.
हो का? <laughs> नक्की सांगते.
हा. हम्म.
तुम्ही तुमची काळजी घ्या आता, तब्येतीची काळजी घ्या.
फकीरा देवरा मादक त्यांच्याकडे जातात कायमचं, आहे का माहिती?
ये.
फकीरा हा कायमचं त्यांच्याकडे जात्यात.
हो का?
माझा मुलगा आहे धाकटा, माझा मुलगा आहे धाकटा,
बर बर बर. अच्छा.
ठाण्याला बिल्डर आहे तो.
अरे वा, ठाण्याला.
हा हा, ठाण्याला बिल्डर आहे.
मग आता घरी कोण कोण आहे तुमच्या बरोबर?
आता मी एकटीच आहे आणि मग एक मुलगा माझा निवीत आहे. थो थोरला मुलगा निवीत आहे, धाकटा बिल्डर आहे.
अच्छा, नेव्हीत आहे. अरे वा आजी, खूपच छान.
आ हा, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमाग आहेच.
नाही नाही, माझं तर नाही, मी तर फार लहान आहे. तुमचाच आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीशी. खूप देवाची कृपा.
लय वाऱ्या लय वाऱ्या लय वाऱ्या.
दोन्ही दोन्ही पोरं इतके छान काम करताय.
का का आमच्या कु माझ्या कुटुंबाविषयी तर काळजीच करू नका तुम्ही.
छान वाटलं.
चालेल.
बर बर आजी.
हा
हो आजी, काळजी घ्या तुम्ही.
हा, thank you.
येते मी भेटायला तुम्हाला.
या या लय याळा या.
Thank you. <laughs> हो, thank you आजी, काळजी घ्या.
<laughs> आता मी रानातून आले, मग अवतार बघा ना तुम्ही कसं आहे.
येते मी, अवतार बघायला येते मी. मी पण मदतीला येते तुमच्या.
वय चालेल चालेल चालेल. कुठं आहे तुम्ही?
मी बस आता मंचरला पोहोचतीये.
होय.
हो, मी पावसातच पोहोचणार.
हा
चिमचिम चिमते आहे.
हा, चालेल चालेल. माझा माझा मुलगा तुमच्या न, पाटलांक कायमचं येत, माहिती आहे का तुम्हाला?
हो का?
हा
किती छान.
चांगलं वाटतं असं पिढी आणि पिढी जेव्हा लोक आपल्याशी जुडलेली असतात तेव्हा खूप आनंद वाटतो, मनापासून आनंद वाटतो खरंच.
हा, ते धाकटा मुलगा आहे बरं का, बिल्डर आहे तो.
हो ना?
हा, करू नका तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीमागं स कायमच आहे म्हणायचं.
ठीक आहे आजी, खूप धन्यवाद, खूप thank you.
हा हा, <laughs> Thank you thank you.
<laughs>